Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
जेसीबीने फुलांची उधळण करत खासदार सुजय विखे आणि आमदार संग्राम जगताप यांची बग्गीतून मिरवणूक. प्रभाग क्रमांक 2 मध्ये विविध विकास कामांचा शुभारंभ. अहमदनगर शहरातील प्रभाग क्रमांक 2 मध्ये खासदार सुजय विखे पाटील आणि आमदार संग्राम जगताप यांच्या वतीने भरभरून विकास निधी उपलब्ध करून देण्यात आलाय. या भागात कायापालट झाल्याने आनंदी झालेल्या नगरसेवकांसह नागरिकांनी बग्गीतून मिरवणूक काढत जेसीबीमधून फुलांची उधळण करत अनोखी मिरवणूक काढण्यात आली. तसेच खासदार सुजय विखे यांच्या वतीने 22 जानेवारीला होणाऱ्या राम मंदिराच्या उद्घाटन समारोहानिमित्त नागरिकांना हरभरा डाळ आणि साखरेचे वाटप करण्यात आले. यावेळी खासदार सुजय विखे, आमदार संग्राम जगताप यांची नामदेव चौक या ठिकाणी कार्यक्रम स्थळापर्यंत बग्गीतून मिरवणूक काढण्यात आली. तसेच मार्गावर 20 जेसीबीमधून फुलांचा वर्षाव करण्यात आला. तर या बग्गीचे सारथ्य नगरसेवक निखिल वारे आणि सुनील त्रिंबके यांनी केले. या कार्यक्रमास प्रभाग क्रमांक 2चे नगरसेवक निखिल वारे, नगरसेवक सुनील त्रिंबके, नगरसेवक विनीत पाऊल बुद्धे, नगरसेवक बाळासाहेब पवार, नगरसेविका संध्या पवार, नगरसेविका रुपाली वारे, भाजपाचे नगरसेवक रामदास आंधळे, माजी नगरसेवक नितीन शेलार आणि प्रभागातील ज्येष्ठ नागरिक उपस्थित होते.
तर आपण प्रत्येकाला 4 किलो साखर आणि 1 किलो डाळ देण्याचा उपक्रम हाती घेतलेला आहे. याचं काय करायचं आहे हे मी आपल्याला थोडक्यात सांगतो. आपल्या जागा सोडू नका कोणी, बरं का. हो मावशी, थांबा थांबा थांबा, हे तिकडे चाललेत. माझा आवाज बंद झाल्याशिवाय एकही पिशवी खाली उतरणार नाही. 5 मिनिटं फक्त थांबा, अजिबात घाई गडबड करू नका. हा जो उपक्रम आपण घेतलेला आहे तो कशासाठी घेतला एक 5 मिनिटात मी सांगतो. अनेक लोकांनी मला या ठिकाणी विनंती केली होती की दिवाळीला जर आम्हाला हे भेटलं असतं तर जास्त बरं झालं असतं. आपण म्हणतो दिवाळीला तोंड गोड केलं पाहिजे आणि दिवाळीला साखरेचं वेगळं महत्व आहे. पण दिवाळीचा उद्देश काय असतो, आपण दिवाळी का साजरा करतो? माझ्या माहितीत जे मी काय वाचन केलं, मी काय फार वाचत नव्हतो आमदार साहेब, पण जेव्हा माझ्यावर कोणी काही बोलले तर मी म्हटलं दिवाळीचं महत्व आपण शोधू. दिवाळीचं महत्व एवढंच आहे की जेव्हा प्रभू श्रीराम आपला वनवास संपून अयोध्यामध्ये परत आले, 14 वर्षानंतर प्रभू श्रीराम अयोध्यामध्ये आल्यानंतर अयोध्या नगरीच्या लोकांनी प्रत्येक घराबाहेर दिवे लावले, म्हणून त्याचं नाव दिवाळी पडलं. मग त्याच्यामध्ये लोकांनी अनेक वर्षामध्ये फटाकडे वाजायला सुरू केले. लोक म्हटले मामाच्या घरी जायचं, दिवाळीला जायचं. महिला म्हटले आम्हाला कारंजा करायचे, शंकरपाळे करायचे, दिवाळीलाच करायचे. मग त्याच्यामध्ये अनेक पुढाऱ्यांनी फराळाचे कार्यक्रम सुरू केले. पण दिवाळीचा उद्देश प्रभू श्रीरामाच्या वनवासाला संपुष्टात आल्यानंतर जशी दिवाळी साजरा केली अयोध्या नगरीनी, येत्या 22 जानेवारीला आदरणीय प्रधानमंत्र्यांच्या हस्ते अयोध्यामध्ये निर्माण झालेल्या भव्य प्रभू श्री रामाच्या मंदिरामध्ये प्रभू श्री राम परत एकदा वनवास संपून अयोध्यामध्ये येत आहे, तरी ती दिवाळी आपल्याला साजरा करायची आहे. आज या साहित्याच्या माध्यमातून मी आपल्याला विनंती करेल की ही डाळी आणि ही साखरेच्या माध्यमातून येत्या 22 जानेवारीला 10 ते 12 वाजेपर्यंत दसरे नगर येथे स्थित राम मंदिरामध्ये प्रत्येक घरामधून 2 डाळीचे लाडू प्रभू श्री रामाला नैवेद्य म्हणून प्रत्येक माता भगिनींनी तयार करायचे आहेत, म्हणून ही साखर वाटप आहे. आपल्या या राम मंदिरामध्ये माझी विनंती आहे सगळ्या नगरसेवकांना की आपण सगळ्यांनी तिथे कीर्तनाचं आयोजन करा आणि 12 वाजून 10 मिनिटांनी जेव्हा प्रभू श्री रामाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा केली जाईल तेव्हा हे सगळे नैवेद्याला आलेले लाडू या तुमच्या प्रभागामधल्या प्रत्येक शाळेच्या गोरगरीब विद्यार्थ्यांना प्रसाद म्हणून वाटून टाकायचे आहेत.
प्रभाग क्रमांक 2च्या विविध विकास कामांचा लोकार्पण सोहळा, त्याचप्रकारे नव्याने सुरू होत असणाऱ्या कामांचा भूमिपूजन सोहळा याची यादी सोशल मीडियावरती चारही नगरसेवकांनी प्रसिद्ध केलेली आहे आणि छोटासा एक फलक आज प्राथमिक स्वरूपामध्ये या ठिकाणी सर्व कामाचा लावलेला आहे. याचा कार्यक्रम व त्याच प्रकारे खरं तर जानेवारी महिन्यामध्ये, पुढच्या महिन्यामध्ये 22 जानेवारीला प्रभू रामचंद्राचा एक मोठं भव्यदिव्य एक मंदिर, प्रत्येक भारतवासियाचं जे स्वप्न होतं की प्रभू रामचंद्राचं अयोध्येमध्ये मंदिर झालं पाहिजे आणि त्या धर्तीवरती त्या दृष्टिकोनातनं गेल्या काही वर्षामध्ये तशी सकारात्मक पावलं देखील पडत आहेत आणि 22 तारखेला तो एक ऐतिहासिक सोहळा आपण सर्वजण प्रत्येक भारतवासी तो टीव्हीद्वारे आपण प्रत्येकजण पाहणार आहेत आणि त्याच्या अनुषंगाने त्याचं औचित्य साधून आपल्या नगर दक्षिणचे लोकप्रिय खासदार सुजयदादा विखे पाटील यांच्या पुढाकारातनं संपूर्ण त्यांच्या दक्षिण लोकसभा मतदारसंघामध्ये त्यांनी कार्यक्रम सुरू केला मागच्या काही दिवसापासून. मग तो म्हणजे काय वाटप आहे, साखर वाटप आणि डाळ वाटपचा, तर त्याचा कार्यक्रम या ठिकाणी आज या ठिकाणी होत आहे. त्याच्या निमित्तानं आपण सगळेजण जमलेलो आहोत. खरं तर हे सर्व कार्यक्रमाच्या निमित्ताने या सर्व आपल्या नगरसेवक मंडळ असतील, सर्व पदाधिकारी असतील, व्यासपीठावरचे प्रमुख मान्यवर मंडळी असतील, यांनी गेल्या काही दिवसापासून आपल्यापर्यंत ही सगळी व्यवस्था पोहोचवली आणि त्याचा प्राथमिक स्वरूपामध्ये आज काही प्रमाणात या ठिकाणी वाटप होणार आहे. नंतर उर्वरित जे लोक असतील तर त्यांच्या घरपोच असेल किंवा त्याची व्यवस्था देखील या ठिकाणी केली जाईल.
साहेबांचं आगमन झालंय.
हे अशा अत्यंत प्रचंड मोठ्या प्रमाणात स्वागत त्यांचं करण्यात आलेलं आहे. त्याबद्दल प्रभाग क्रमांक 2 मधील सगळ्या नागरिकांच्या वतीने मी आपल्या सर्वांचे आभार व्यक्त करतो. आपल्या परिसरातील विविध सामाजिक मंडळ असतील, एकलव्य क्रीडा मंडळ असेल, त्या ठिकाणी आयकॉन सिटीवाले सर्व नागरिक असतील, नित्यसेवा परिसर असेल, गुलाबनगर, दसरीनगर, सर्व प्रभाग क्रमांक 2 मधील सर्व मित्र परिवार, बाहेर अर्बन बँक कॉलनी मित्र मंडळ सर्वांनी अतिशय जोरदार पद्धतीनं स्वागत केलेलं आहे. मी जास्त बोलणार नाही, परंतु माननीय खासदार साहेब आणि आमदार साहेब तुम्हाला जास्त वेळ भाषणासाठी भेटावा म्हणून मी माझं भाषण थांबवतो. यानंतर नगरसेवक सुनील त्रिंबके एका मिनिटात बोलतील, नंतर आमदार साहेब बोलतील, नंतर खासदार साहेब.
आज एवढ्या मोठ्या संख्येने तुम्ही जमलात, खरंच मी सर्वांचं मनापासून धन्यवाद मानतो की आज एक फोनवर तुम्ही एवढ्या मोठ्या संख्येने जमलात, म्हणजे याचा अर्थ की तुम्ही खरंच मनापासून सगळ्यावर प्रेम करतात. आपण म्हणतो राम लक्ष्मण, तसे जे आमदार संग्राम भैया आणि सुजय दादा हे राम लक्ष्मणच आहेत आपल्यासाठी. आज या ठिकाणी बोलायची संधी दिली तुम्ही सर्वांनी, मी सर्वांचे मनापासून धन्यवाद मानतो आणि थांबतो. ओम साहेब.
प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news 24, Ahmednagar.
Nagar news 24ला subscribe करा.